नमस्कार, मी कृषी मित्र दत्तात्रय भोसले, आपल्या कृषी कंपनीच्या वतीने सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपण वर्णे या गावातील सागर सा प्रगतशील शेतकरी सागर साळुंके यांच्या प्लॉटवर, पेरूच्या प्लॉटवर आहे. तर ते आपल्याला कृषीटेकची कुठली कुठली उत्पादन आहे, लागवडीपासून कुठले कुठले उत्पादन वापरले आहेत आणि काय नियोजन केलं आहे ते त्यांच्याकडून. नमस्कार सागर शेठ, आपण काय काय नियोजन लागवडीपासून आणि आतापर्यंत काय काय नियोजन केलं?
लागवडीपासून आपण अ, सुरुवातीला लागवड केल्यानंतर बेसल डोस भरताना वृद्धी, अ, संवर्धन अ, आणि नऊ चोवीस चोवीसचं एकत्रीकरण करून झाडाच्या बुडक्याला घातलं होतं आणि मातीआड केलं होतं. त्यानंतर अ, आपण इकोसाईड मिलीबगसाठी इकोसाईडची फवारणी घेतली होती. सुरुवातीला आपण प्रमाण अ, थोडंच घेतलं होतं, चाळीस मिलीनच घेतलं होतं आणि माईटसाठी नो माईट वापरलं. त्यानंतर अ, जसं जसं प्लॉट हे होईल तर दोन महिन्यानंतर अ, छाटणीच्या आधी अ, छाटणीच्या आधी आपल्याला निमॅटोडचा प्रॉब्लेम जाणवला, म्हणून आपण अ, त्यावेळी निमॅटोसन एकरी एक किलो, अ, फ्लोरा एकरी एक किलो असं मिक्सर करून ड्रिपनं आपण दिलवलं होतं.
हां हां हां
त्यानंतर आपली वाढ जोमाने चालू झाली.
निमॅटोसनचा तुम्हाला अटॅक आलेला कसं कळलं की झाडाची वाढ?
झाड पूर्ण थांबली, वाढ पूर्ण थांबली होती, शेंडा स्टॉप झाला होता, थोडं पिवळट पण आला होता झाडाला, पिवळसर झाली होती पानं, ते पूर्ण रिकवर झालं सगळं निमॅटोस निमॅ निमॅटोसनमुळे.
हां त्याच्यानंतर मग ती कव्हर झाल्यानंतर तुम्ही दर महिन्याला निमॅटोसनसाठी परत काय काय उपयोग केला?
त्याच्यानंतर अ, दर महिन्याला आपण अ, अ, म्हणजे प्रत्येक अमावस्येला आपण फ्लोरा आणि निमॅटोसन वापरतो आणि मायक्रोरायझा एक वापरतो प्रत्येक महिन्याला. त्यामुळे परत निमॅटोडचा विषय झाला नाही, म्हणजे जाणवलाच नाही, कंटिन्यू आपण अ, हे केलं त्याच्यामुळे.
त्याच्यानंतर ह्या साईजसाठी, साईज येण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या तुम्ही?
त्यानंतर अ, बहार धरला. त्यानंतर फ्लॉवरिंग स्टेजला आपण इकोसाईडचं प्रमाण वाढवलं होतं. इकोसाईडचं प्रमाण केलं होतं साठ मिली, त्यामुळं एक महिना कंप्लीट मिलीबग दिसतच नाही त्याच्यामुळे, व्हाईट फ्लाय मिलीबग दिसतच नाही, प्रादुर्भाव झालाच नाही त्याच्यामुळे.
मिलीबगचा कुठल्या जर हो.
म्हणजे एक महिनाभर त्याचा प्रादुर्भाव झालाच नाही. त्यानंतर परत दर महिन्याला आपण ती फवारणी कंटिन्यू करत राहिलो.
साईज येण्यासाठी
साईज येण्यासाठी आपण बेचाळ सत्तेचाळ आणि फेरस असतं ते इंडिकेमचं आणि कृषिटेकचं सायझर वापरतो,
हां हां त्याच्यामुळे अशी ह्या फळांची साईज चांगली झालेली आहे.
त्याच्यामुळे अशी साईज झाली आपण.
ही किती महिन्याची आपली बाग आहे आता?
हे आपली बाग आहे साधारणतः नऊ महिन्याची बाग आहे. नऊ महिन्याच्या बा बागेत आपण साडेतीन महिन्यातच बाहेर धरायची छटणी घेतली होती. आणि आता हे दुसरं हे जे लावलंय का नाही फोम, हा दुसऱ्या बहाराचा फोम आहे, दुसरा बहार धरलाय.
हा.
इथं खाली पहिला बहाराचा इथं खाली माल आहे हा, आणि हा दुसरा बहार आहे. दुसरा बहार पण आपण टॉपिंग केल्यानंतर दुसरा बहार पण धरलाय लगेच.
आता आतापर्यंत किती उत्पन्न गावलंय तुम्हाला ह्या?
आतापर्यंत आपल्याला आपली साधारणतः तेवीसशे झाडं आहेत ती.
एक एकवीस हजार फॉर्म बसला होता आपला पहिल्या बहाराला, कमी बसला होता.
हा.
आपण छाटणी लवकर घेतली होती. शेतकरी आठ नऊ महिन्याची बाग झाल्याशिवाय घेत नाहीत उत्पन्न. आपण साडेतीन महिन्याची असताना छाटणी करून उत्पन्नाच्या दृष्टीने छाटणी केली होती. त्यामुळं पहिल्या बहाराला कमी गावला, पण आता दुसऱ्या बहाराला चांगला फॉर्म बसलाय, पन्नास हजार फॉर्म बसलाय.
उत्पन्न किती गावलं?
उत्पन्न आतापर्यंत बघा, आता माल चालूच आहे, आता तिसरा तोडा आहे, हा बघा तोडा चालूच आहे. आतापर्यंत आपल्याला मार्केटला आपण तेवीसशे किलो घातलाय माल. आता हे चालू आहे, आता काय पन्नास टक्के बी रान तोडून झालेलं नाही, सॉरी तीस टक्के पण रान तोडून झालेलं नाही. एवढा माल आहे, अजून माल निघणार आहे.
म्हणजे आता तर तीन साडेतीन टन माल गावला असेल तुम्हाला आता साधारणपणे,
आता आजचा धरून पावणे चार टनापर्यंत जाऊ आपण.
पावणे चार टन बागेवर आहे.
अजून दोन टन माल बागेवर आहे तयार माल पहिल्या भारातील, पहिल्या भारातील दोन टन माल अजून बागेवर झाडावर शिल्लक आहे.
नमस्कार, धन्यवाद.